श्री स्वामी समर्थ. भेदभाव हा हळूहळू कुटुंबाला आतून पोखरतो. मुलांमध्ये, सुना मुलींमध्ये, नातवंडांमध्ये फरक करणे म्हणजे प्रेमाची नाही तर विषाची बीज पेरणे असतं. कुटुंब मजबूत होण्यासाठी प्रेम, समजूत आणि समान वागणूक हवी, कारण भेदभाव ही कीड आहे. ती एकदा लागली की घरचं कुटुंब हे संपतं आणि नात्यांची मुळं ही सडतात. चॅनेल जर नवीन असाल तर माझ्या Thoughts या चॅनेलला सबस्क्राईब करा. Welcome to my channel Thoughts. नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या Thoughts या यूट्यूब चॅनेलवरती. चॅनेल जर नवीन असाल तर चॅनेल आधी सबस्क्राईब करा, कारण की आज आपण अशा गंभीर विषयावर बोलणार आहे ना की मतभेद हा किंवा भेदभाव, मतभेद म्हणण्याऐवजी भेदभाव हा शब्द योग्य राहील. भेदभाव हा कुटुंबाला लागलेली एक कीड असते, कीड जी कुटुंबाला अगदी योग्य छोटी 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 गोष्टीतून ती पोखरत असते आणि एक दिवस हे कुटुंब उद्ध्वस्त झाल्याशिवाय राहत नाही. तर चॅनेलला नवीन असेल तर पुन्हा सांगते, चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, कारण की भेदभाव हा शब्द प्रत्येक कुटुंबामध्ये वापरला जातो, त्याचा उपयोग होतो, तो केला जातो आणि याचा प्रचंड त्रास हा कुटुंबातल्या कुठल्या ना कुठल्या व्यक्तीला हा होत असतो. तर कुटुंबावर, नातेसंबंधावर आधारित असा हा व्हिडिओ मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यावर मी चर्चा करणार आहे. कारण बऱ्याच कुटुंबामध्ये भेदभाव करणारे हे आईवडील असतात. ज्या कुटुंबामध्ये मुलं म्हणा सुना असतात, दोन मुलं दोन सुना, ज्या कुटुंबामध्ये दोन मुलं असतात तर त्या कुटुंबामध्ये बऱ्याचदा ह्या गोष्टी घडत असतात. मुलांमध्ये भेदभाव करणं हे आईवडिलांची लक्षणं नाही खरं तर, आणि हे करूही नाही असं मला वाटतं. आणि प्रत्येकाचं हेच मत असेल. भेदभाव करणं हा खरंच एक घातक विषय आहे की तो सहज जरी वाटला, समजा घरामध्ये दोन मुलं एक मुलगी आहे, तर ती एकुलती एक मुलगी आहे म्हणून तिचा कुठेतरी लाड करणं आणि सतत मुलांना त्या गोष्टीची जाणीव करून देणं. I hope तुम्ही समजू शकताय की एकुलती एक मुलगी मग ठीक आहे ना, तिचे लाड केले तर काय हरकत आहे, तुला काय प्रॉब्लेम आहे? अजिबात नाही, मला काहीच प्रॉब्लेम नाही आहे. पण तुम्ही कधी विचार केला आहे का, हा प्रॉब्लेम कधी नसतो माहिती आहे? जेव्हा ती तुमची तिच्याबरोबरीने वाढणारी जी छोटी मुलं असतात, जी भावंडं असतात ना, त्या भावंडांवर याचा विपरीत परिणाम होतो आणि तो कुठेतरी चुकीचा आहे असं मला वाटतं. की जेव्हा तुम्ही हा भेदभाव करता, अगदी लहानपणापासून या गोष्टी करता, तेव्हा या गोष्टी त्या मुलांवरती कुठेतरी वाईट परिणाम करून देतात. तर ह्या गोष्टी करा, तुम्हाला मुलगी अर्थातच मुलींचा आदर करावा, त्यांचे लाड करावा, त्यांचं लग्नानंतर त्यांना कदाचित प्रत्येक गोष्ट भेटेलच किंवा त्यांच्या मनासारखं आयुष्य त्यांना जगता येईल असं नाही आहे. पण मुलं असो मुली असो, मग हे लहानपणी पण अशा गोष्टी होतात घरामध्ये. जेव्हा एकत्र कुटुंब असतं तेव्हा या कुटुंबामध्ये काय होतं, कुठेतरी एक मुलगा दोन मुलं असतात. मग पहिल्या मुलाचं लग्न होतं त्यावेळेस त्या घरात येणारी सून, मग तो घरातला मोठा म्हणून त्याला बऱ्याचदा कर्तव्याच्या दबावाखाली टाकलं जातं. तू मोठा, तू मोठा, तू सर्व काही केलंच पाहिजे. त्याच्यामुळे मोठा म्हणून त्याच्याकडे ते ऑलरेडी त्याला कर्तव्याच्या ओझ्याखाली, मग घरातला मोठा कर्तव्य दक्ष म्हणून त्याच्यावरती ओझं लादलं गेलेलं असतं. आणि मग त्याची जेव्हा बायको येते तिच्याकडूनही मग प्रचंड अपेक्षा ठेवल्या जातात कुटुंबाला सांभाळण्याच्या, सर्व काही घरातल्या जबाबदारी घेण्याच्या. आता मी एवढं वर्ष केलं, आता मला होत नाही, असा तर सासूंचा असा एक तगादाच तिच्यावरती लागलेला असतो की तू आता सर्व काही करायचं. बरं, हे सर्व काही करताना तिला मात्र अधिकार दिलेले नसतात. तिला कुठल्याही विदाऊट म्हणजे अधिकारा न देता तिला हे संपूर्ण घराची जबाबदारी दिलेली असते. तिला तिचं व्यक्ती स्वतंत्र अजिबात दिलेलं नसतं. आम्ही आहोत, आम्ही एवढं वर्ष केले, तुझ्या हातात कसं देणार? फक्त तुझ्या हातात आम्ही देऊ शकतो ते फक्त काम. ही कोणती विकृती किंवा ही कोणती मानसिकता आणि हे कुठचं आपलेपण? जर तुम्ही तिला काम करण्याच्या दृष्टीने घरातली सर्व कामं तिला आपलेपणाने तिच्या हातात सोपवताय, तर मग घरातले इतर अधिकार तिच्या हातात का नको? घरामध्ये व्यवहार होणारे, व्यवहाराचे निर्णय घेताना ती तुमच्यासोबत का नसते? घरामध्ये एखादी गोष्ट करताना किंवा घरामध्ये एखादा बदल करण्यासाठी तिची जर इच्छा असेल तर तो बदल करण्यासाठी तुम्ही तिला का प्रोत्साहित करत नाही? तिला विरोध का केला जातो? तिचे कुठचेच निर्णय मान्य का केले जात नाही? फक्त कामासाठी म्हणून तुम्ही तिला आपलं मानता आणि घराची जबाबदारी तिच्यावरती देता. मग कुठेतरी ह्या दोघांमध्ये जो प्रेशरचा दबाव टाकला जातो तो कुठेतरी कालांतराने काही वर्ष कठत काढला जातो किंवा काही मुली सहन करतात, काही सहन करत नाही, काही घर सोडून निघून जातात, नवऱ्याला वेगळं करून स्वतःचा संसार उभा करतात. आणि मग हेच सासू सासऱ्यांना कुठेतरी मग नातेवाईक म्हणा समाजाकडून कुठेतरी बोल लागतो की बाबा ह्यांनी सुनेला नीट वागवलं नाही किंवा मुलाला खूप बंधनं दिली किंवा मुलावरती प्रेशर टाकला असेल कर्तव्याचा, जबाबदारीचा. अशा अनेक गोष्टी ह्यांना जेव्हा यांना जाणीव करून दिली जाते समाजाकडून, नातेसंबंधांकडून, मग अशा वेळेस मग ह्यांचे डोळे उघडतात असं नाही, पण मग ह्यांना कुठेतरी कमीपणाची भावना निर्माण होते. खरं तर त्यांचे डोळे उघडलेले नसतात की बाबा आपण आपल्या मुलासोबत किंवा सुनेसोबत चुकीचं वागलोय म्हणून ते घर सोडून गेलेत किंवा बाबा ह्यांच्यासोबत आपण जे वागतोय ते चुकीचं आहे. तर अशा वेळेस मग त्या सुनेला किंवा त्या मुलाला ते अजिबात त्यांच्या स्वतःच्या चुकीची किंवा स्वतःच्या कमतरतेची जाणीव करून देत नाही का बाबा नो. त्यांचा तो इगो, त्यांचा तो अहंकार आहे असंच असतो. फक्त त्यांना त्या सुनेला आणि मुलाला हे दाखवून द्यायचं असतं की आम्ही योग्य आहोत, आम्ही चांगले आहोत, आम्ही दुसरी सून. मग हे काय करतात, दुसऱ्या मुलासाठी जेव्हा घरात दुसरी सून येतात तर त्यांना संपूर्ण मोकळीक देतात. मग त्या सासूबाई ज्या आधी सासू झालेल्या असतात त्या अचानक आई होतात, त्या सगळं घरातली कामं करायला लागतात. सून म्हणेल तसे घरात बदल होतात. ती लहान सून घरात आल्यानंतर तिच्या मनात का तर हिला दुखवलं तर ही घर सोडून गेली तर समाज काय म्हणेल, आपल्याला विरोध करेल, समाज आपल्याला चुकीचा ठरेल. तर या भावनेने ही लोकं काय करतात की मग त्यांना हवं तसं जगायला देतात. मग इनडायरेक्टली याचा परिणाम कुठे होतो? हा जो परिणाम आहे, जी मोठी सून मुलगा आहे ते ह्या सर्व त्रासातून दूर व्हायचं म्हणून ते दूर झाले. ते तुमच्या नात्यापासून दूर नाही झाले, तुमच्या घराला किंवा घराला तोडून घर विभक्त करून वेगळे नाही झाले. ते त्यांचं व्यक्तिमत्व जपण्यासाठी, स्वतःचं स्वाभिमान जपण्यासाठी ते स्वतःला त्यांनी विभक्त केले. मग तुम्ही काय करताय? तुम्ही त्यांच्या मनावर त्याचा विपरीत परिणाम असा दाखवून देताय की तुम्ही चुकीचे होते, हे आम्हाला समाजाला दाखवायचं म्हणून आम्ही यांना हवं तसं वागण्याची परवानगी देतोय. पण हे इनडायरेक्टली ह्याचा परिणाम समाजाला माहीत असतं की ह्यांनी सुरुवातीला काय केलं, ह्यांनी सुरुवातीला ते केलं म्हणून आता हे लहान्या सुनेला म्हणा, छोट्या मुलाला म्हणा, हवं तसं आयुष्य जगायला देत आहे. तर या ज्या गोष्टी आहेत तर ह्या गोष्टी इनडायरेक्टली नकारात्मक तुमच्या मुलाच्या सुनेच्या नजरेत जातात. अजून तुमच्याबद्दल त्यांच्या मनात द्वेष, कारण की तुम्ही भेदभाव केलेला असतो. ती जी सून आलेली असते तीही सून असते, हीही सून असते. मग अर्थातच तिचं हे मत होणार ना की बाबा मी जेव्हा ह्यांच्या घरात आली त्यावेळेस ह्यांनी मला ह्या गोष्टीसाठी विरोध केला म्हणून मला नाईलाजाने घर सोडावं लागलं, आणि आज दुसरी सून आली, तिचंही नातं त्या घराशी तेच आहे, पण तिला मात्र सगळे अधिकार दिले गेले, घरात सगळे निर्णय हे तिच्या मनाप्रमाणे चालतात. प्लस पॉईंट म्हणजे घरातील कामंही तिला एकटीला करावी लागत नाही, ती कामं तिला तिच्या सासूबाईंकडून केली जातात की तिला पूर्णपणे समझोता अगदी म्हणजे फक्त ह्याला काय तर कुठेतरी समाजामध्ये आपली इमेज खराब होऊ नये किंवा आपल्याला आपली सून राहिली हे दाखवण्यासाठी. पण हे दाखवताना तुम्ही तुमच्या मुलाला सुनेला जे दुखावलंय ते कुठे चुकणार आहेत का? मग याचा इनडायरेक्टली परिणाम कुठे होतो? तुमची ही जी दोन मुलं आहेत ना आणि ह्या ज्या दोन सोकॉल्ड सुना आहेत ना, ह्यांच्यामध्ये याचा विपरीत परिणाम होतो. ह्यांच्यामध्ये ते मतभेद तयार होतात. ती तिचा द्वेष करते, ती तिचा द्वेष करते. तिला वाटतं की ती मूर्ख, तिला वाटतं ती मूर्ख, दोघी स्वतःला अतिशहाण्या समजतात. आणि मग ही म्हणते की तिला ते दिलं, मला हे नाही, मला चालणार नाही, मला तिथे जायचं नाही, मला हे पटत नाही, मला त्यांनी बंधनं टाकली, तिला बंधनं दिली नाही, तिला हवं ते जगायला दिलं, मला हवं ते जगायला दिलं नाही, मला हवे ते कपडे घालायला दिले नाही, तिला हवे ते कपडे घालायला दिले. ह्या ज्या गोष्टी आहेत त्या इतक्या भयंकर होतात, मनात इतक्या वाईट पद्धतीने त्याचा विपरीत परिणाम होतो. आणि ह्या सगळ्याचा परिणाम म्हणजे नात्यांचा अगदी म्हणजे नात्यांचा भुसा होतो. ह्याला जबाबदार कोण? आई वडील. मला सांगा, आई वडिलांची ह्याच्यामध्ये चूक काय असते?
बरोबर ना? तू राहिली नाही म्हणून दुसरीने राहायचं नाही असं लोक म्हणतात. जाऊ दे, मागचं सोडून दे असंही लोक म्हणतात. जाऊ दे, सोडून दे. तिला अक्कल शिकवणारे पण खूप असतात, त्याला समजून सांगणारे मोठ्याला खूप असतात. जाऊ दे, तू मोठा आहे, समजून घे. मोठा, पहिली सून म्हटलं की अशा गोष्टी होतात. का होतात? का होऊ द्यायच्या? माझा प्रश्न असा आहे की या गोष्टी का होऊ द्यायच्या? या गोष्टी व्हायला नको जीवनामध्ये. प्रत्येक गोष्टीमध्ये तुम्ही मतभेद भेदभाव केलेत, ठीक आहे, केलेत, हरकत नाही. तुम्ही आई-वडील आहात, मोठी सून मुलगा म्हणून तुमच्याकडून काही गोष्टी चुकल्या, त्यांना ते मान्य आहेत, त्यांनी ते स्वीकारल्या. त्यानंतरही त्यांच्यासाठी जो सन्मान, मान, जो मुलगा मोठा आहे, जी मोठी सून आहे, तिच्यासाठी त्यांची जी अवेलेबिलिटी आहे किंवा त्यांचे जे अधिकार आहे, हक्क आहे, ते जर तुम्ही देऊ शकत नाही तर ही कोणती मानसिकता तुमची? ही विकृती आहे आणि ही विकृती बदला. या विकृतीचं कारण म्हणजे ह्याने काय होणार आहे माहिती का? तुमचं जे कुटुंब आहे ना ते उद्ध्वस्त होणार आहे. आज तुमच्या हातात सत्ता आहे किंवा तुमच्या मनाप्रमाणे घर कुटुंब चालतं, तुम्ही घरातले निर्णय घेतात, म्हणून ते कुटुंब फक्त समाजासाठी आहे, एकत्र फक्त खाण्यासाठी जेवणासाठी एकत्र आहे. पण आतून ती मनं तुटलेत, आतून तो आपलेपणा, त्या नात्यांचं जे आपण म्हणतो ना ओढ, ती ओढ नाही, ती तुमच्यामुळे तुटली आहे, हे तुमच्या लक्षात येत नाही. त्या दोन सुना आहेत ना, त्या दोन विभक्त घरातून आलेल्या आहेत, पण त्या एकत्र कधी झाल्याच नाही, त्यांना एकत्र तुम्ही कधी येऊच दिलं नाही. त्यांच्यामध्ये तुम्ही जे हे अंतर ठेवले ना, एकीला वर एकीला खाली, एकीला पोत्यावर बसवले, एकीला गादीवर बसवले, एकीला डोक्यावर घेतले, एकीला पायदळीत उडवले, हे जे प्रकार तुम्ही केलेत ना जीवनामध्ये आणि अजूनही तुम्ही करताय, जर तुम्ही चुकलात त्याची तुम्हाला जाणीव असायला हवी. कुठेतरी तुम्ही दोन मुला सुनांमध्ये भेदभाव केला हे तुम्हाला जगाकडून, जग बोलते, पाठीमागे जग बोलते, स्वतःच्या नात्यासंबंध सगळ्यांना माहिती आहे, तुमच्या स्वतःच्या मनाला देखील. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आधी स्वतःच्या मनाला विचारा की तुम्ही हे केलं आहे की नाही, मोठ्यांच्या बाबतीत आणि छोट्यांच्या बाबतीत तुम्ही मतभेद भेदभाव केला आहात की नाही, आणि जर तुम्ही केले तर तुम्हाला तो मान्य का नाही, आणि तुम्हाला जर तो मान्य आहे, जर तुम्ही चुकलात तर तुम्ही त्यांची क्षमा मागावी, माफी मागावी. इतके ते मोठे नाही, नक्कीच त्याचसाठी तुम्ही मोठे आहात, तुम्ही मोठे आहात, वयाने मोठे आहात, मानाने मोठे आहात, तुम्ही माफी मागावी अशी अपेक्षा त्यांची नसतेच, कोणाचीही नसते, कुठल्याही सुनाची मुलाची आईवडिलांनी आपली माफी मागावी अशी अजिबात अपेक्षा नसते. पण ते जे चुकलेत त्याची जाणीव नक्कीच असावी आणि ती नात्याची जाणीव त्यांना कशी अपेक्षित असते माहिती, तुमच्या कृतीमधून. जर तुम्ही त्यांना ज्यावेळेस ते तुमच्या दारात अवेलेबल होते, तुमच्या दारात तुमच्या मनाप्रमाणे जगत होते, त्यावेळेस तुम्ही त्यांना तो मान सन्मान किंवा ती आपुलकी दिली नाही जी तुम्ही आता तुमच्या लहान मुलाला सुनाला देताय, ती ते हक्क ते अधिकार तुम्ही तुमच्या मोठ्या मुलाला सुनाला अजूनही देऊ शकताय. ते तुमच्या दारात 2 दिवस 4 दिवस का होईना येतात, अशा वेळेस तुम्ही जर त्यांना तो मान सन्मान देऊ शकत नाही तर मग तुम्हाला त्या गोष्टीची जाणीव झाली असं त्यांनी का समजायचं?
आणि इथेच मुळात चूक होते. मुळात नात्यांना मागच्या गोष्टी सोडून न देणं आणि तेच तेच धरून पुन्हा पुन्हा त्याच विक्षिप्त अशा नात्यामध्ये अडकून राहणं, त्याचं कारण म्हणजे मागच्या गोष्टी चुकल्यात त्याच्यासाठी आत्ताच्या गोष्टी बदलणं हे गरजेचं आहे. आत्ताच्या गोष्टींसाठी ज्याची आणि मुळात ज्याची त्याचे हक्क ज्याला त्याला दिले तर या गोष्टी उद्भवतच नाही. हे मतभेद, हे भेदभाव निर्माण करणं चुकीचं आहे. मग ते कुठेतरी दूर राहतात त्यांची मुलं, मग त्यांच्या मुलांकडला कुठेतरी दुर्लक्ष करायचं. जो मुलगा आपल्या जवळ राहतो त्याच्या मुलांना कुठेतरी जवळ करायचं, त्यांच्यावर जास्त प्रेम करायचं, त्यांना खायला प्यायला द्यायचं. आणि जो मुलगा दूर राहतो मग त्याचा इनडायरेक्टली परिणाम त्याच्या मुलांवरती, त्या मुलांमध्येही तुम्ही भेदभाव करता. तुम्ही स्वतःच्या मुलामध्ये भेदभाव करता, स्वतःच्या सुनेमध्ये भेदभाव करता, तुम्ही नातवंडांमध्ये भेदभाव करता. नातवंड ही आजी आजोबांसाठी असलेली दुधावरची साय असते, ती अगदी नाजूक पद्धतीने हाताळायची असते. मग त्या बालवयात त्या मुलांवर त्याचा वाईट परिणाम होणार नाही का? नक्कीच होणार आणि होतोच आहे. मला हेच सांगायचं आहे की तुमच्यासाठी तरी नातवंड जी मुलं आहेत त्या मुलांना ती मुलं ह्यात कुठचाच भाग नाही. तुमची सून मुलं इतपतच ते तुमचं जो काय आहे द्वेष म्हणा, प्रेम म्हणा, माया, हे काय आपुलकीचं जे तुमचं जे काय तुमच्या जे घरामध्ये क्लेश निर्माण झालेत किंवा नात्यांमध्ये जे अंतर निर्माण झाले त्याच्यामध्ये फक्त तुमची मुलं सुना आहेत, तुमची नातवंड नाही आहेत. तुम्ही त्यांना का मध्ये आणताय? तुम्ही त्या नातवंडांना मध्ये आणून अजून त्या मुलामध्ये आणि सुनामध्ये तुमच्याबद्दल एक कटुता निर्माण करताय. कुठेतरी सतत त्यांना जाणीव करून देताय की आई वडील हे भेदभाव करणारे ठरले. नका करू असं. मुलांचा ह्याचा या वयावर खूप वाईट परिणाम होतो. जेव्हा हीच मुलं तिकडून आल्यानंतर सांगतात ना की बाबांनी असं केलं, आजीने असं केलं, तिला ते दिलं, त्याला ते दिलं, जास्त मला दिलं नाही, मला असं वागवलं, ह्याचा परिणाम खूप वाईट होतो मुलांवरती. अशा वेळेस मुलांना समजावून सांगणं त्या आईवडिलांसाठी खूप कठीण असतं. एकतर त्यांना आईवडिलांनी त्यांच्यासाठी जे चुकीचं वागलं हे सांगता येत नाही, आणि जर सांगितलं तर मग मुलांच्या मनामध्ये तुमच्याविषयी किंवा आजी आजोबांविषयी एक विष पेरल्यासारखं होतं. मग त्याचा परिणाम काय होतो, इनडायरेक्टली ती मुलं त्या आजी आजोबांचा द्वेष करायला लागतात. मग ह्या ज्या गोष्टी ह्या कुठेतरी होऊ नये असं जर वाटत असेल तर मुलांना तरी कमीत कमी समानता, नातवंडांना तरी कमीत कमी समानता मिळावी. तर असा हा नात्यांचा गंभीर विषय, घरामध्ये भेदभाव करणं हा आईवडिलांचा मुख्य मुद्दा असतो आणि आईवडिलांनी ह्या गोष्टी करू नये. आणि अर्थात आता बऱ्याच जणांना हा व्हिडिओ पाहिल्यानंतर असं वाटेल की मोठ्याच मुलाला अशी वागणूक दिली जाते, ती शहाणी आहे का, तू शहाणी आहे का, किंवा ती तशी आहे, ते तसे पाहिजेत. तर असं अजिबात विचार करू नका. तर या गोष्टी फक्त मोठ्या मुलामध्येच नाही तर लहान मुलांमध्ये सुद्धा घडू शकतात. घरामध्ये दोन मुलं असतात, बऱ्याचदा एक मुलगा असतो, बऱ्याच कुटुंबामध्ये हा समतोल नेहमीच असतो, नेहमीच ही समानता असते की एक मुलगा असतो तो आगाऊ असतो, तो स्पष्ट मताचा, थोडक्यात काय स्पष्ट मताचा असतो. मग इनडायरेक्टली त्याच्या बायकोला काहीच वाईट व्हायची किंवा बोलायची गरज पडत नाही, कारण की ती त्याच्या खांद्यावरती बंदूक ठेवून स्वतःची मतंही अगदी म्हणतो ना, स्वतःच्या मनाप्रमाणे जगत असते, करून घेत असते. कारण की तो स्पष्ट मताचा असतो, तो आईवडिलांना विरोध करणारा, ज्या गोष्टी हव्यात त्या करून घेणारा असतो. मग तो लहान असतो किंवा मोठा असतो, दोन्हीपैकी एक कोणीतरी असू शकतं. मग आणि एक मुलगा असा असतो की तो शांत असतो, तो सतत नेहमी म्हणजे त्याला लहानपणापासून त्याला ते तू समजून घे, तू समजून घे असं म्हणून म्हणून त्याला कुठेतरी गप्प केलेलं असतं. तो कधीच आईवडिलांना विरोध करत नाही, त्याच्यामध्ये ही हिंमतच नसते. मग त्याची बायको जेव्हा त्याला काहीतरी गोष्टी सांगते की या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत किंवा ही गोष्ट करू, तर ते करण्यासाठी जेव्हा त्याला आईवडिलांची परमिशन घ्यायची असते तर ती त्याच्यामध्ये आईवडिलांना बोलण्याची त्याच्यामध्ये हिंमत नसते आणि इनडायरेक्टली मग हा परिणाम त्या नवरा बायकोच्या नात्यात होतो आणि त्या दोघांमध्ये तर भांडणं होतातच, का तर माझा नवरा बोलत नाही, तू आईवडिलांशी स्पष्ट राहत नाही. आणि मग कुठेतरी हा राग क्रोध मग कुठेतरी तिला स्वतःला ह्या गोष्टी बोलायला लागतात आणि जेव्हा ती स्वतः बोलते मग त्या आईवडिलांसाठी ती सून वाईट ठरते. तर अशी ही दोन प्रकारची भावंडं असतात, दोन प्रकारची नाती असतात. तर मग अशी ही दोन प्रकारची नाती, मोठा छोटा कोणामध्येही हा भेदभाव होऊ शकतो. तर बऱ्याच कुटुंबामध्ये ह्या गोष्टी होतात, तर अशा गोष्टी होऊ नये असं मला वाटतं. मलाही दोन मुलं आहेत, पण तुम्हाला खोटं सांगत नाही आहे, पण मी या गोष्टींची काळजी आतापासूनच घेते. अगदी छोट्या छोट्या गोष्टी, अगदी माझा एक मुलगा जर कुठे आउट ऑफ असेल, कुठे गेला असेल गावी वगैरे आणि एक मुलगा इथे अवेलेबल असेल, तर त्यांच्यासाठी आणलेला खाऊ देखील मी त्याच्यासाठी हा राखून ठेवते की प्रत्येक गोष्ट ही मला दोन्ही मुलांना सारखी द्यायची. मग ते प्रेम असो, घरातला खाऊ असो, छोट्या मोठ्या प्रत्येक गोष्ट ही माझ्याकडून माझ्या मुलांसाठी सारख्याच प्रमाणात, समप्रमाणात जाते. आणि मला असं वाटतं माझी दोन्ही मुलं कोणत्याही मतांची असो, एक बोलणारा असो, न बोलणारा असो, कसाही असो, त्यांच्यासाठी जोपर्यंत आम्ही अवेलेबल आहोत तोपर्यंत मला माझ्या मुलांसाठी समान अधिकार मला द्यायचे आहेत. त्यांच्यामध्ये नाही, त्यांच्या बायकांमध्ये नाही, त्यांच्या म्हणजे येणाऱ्या त्यांच्या आयुष्यामध्ये येणाऱ्या मुलींसाठी देखील नाही. अर्थात मी माझ्या मुलांना एक चांगल्याच गोष्टी सांगते की त्यांच्या आयुष्यात येणारी मुलगी ही खरंच म्हणजे खूप महत्त्वाची मानली जाते. मी त्यांना आत्तापासूनच या गोष्टींची खूप जाणीव करून देते की मुलींना दुखवणं हे नाही आहे. मुलींसाठी कसं तुम्ही स्वतःला प्रेझेंट ठेवलं पाहिजे, घरातली गोष्टी कशा केल्या पाहिजे, घरातल्या सगळ्या गोष्टी शिकणं तुमच्यासाठी गरजेचं आहे. तुम्हाला घरातल्या गोष्टी करणं गरजेचं आहे. घरातल्या कोणत्याच कामामध्ये तुम्हाला स्वतःला पुरुष म्हणून लेखायचं नाही आहे. तुम्हाला सगळी कामं करता आली पाहिजे. तिच्यासमोर तुम्ही कोणतंही काम करताना स्वतःला कमी लेखू नका. तर अशा अनेक गोष्टी मी माझ्या मुलांना आत्तापासूनच सांगते, शिकवते. आणि मला असं वाटतं की माझ्या मुलांनी असंच घडावं. माझं स्वतःचं एक आई म्हणून एक व्यक्तिमत्व आहे, एक माझं असं मत आहे की माझ्या मुलांनी त्यांच्या आयुष्यात येणाऱ्या ज्या कोणी मुली असतील त्या गोष्टीला खरंच तर खूप काळ आहे आणि त्या गोष्टींची मी अगदी आतुरतेने वाट पाहते. तुम्ही म्हणाल की आत्ता बोलते नंतर बदलेल, तर असं नाही आहे. मी माझ्या विचारांना आत्तापासूनच चालना ह्याच्यासाठी देते की नाही, मला ह्या विचारांना फक्त बोलायचं नाही आहे, त्यांना प्रोत्साहित करायचे, त्यांना घडवायचे, त्या विचारांसोबत मला माझं कुटुंब घडवायचं आहे, माझ्या मुलांना घडवायचं आहे, त्यांच्या आयुष्यात येणाऱ्या म्हणजे थोडक्यात काय तर आई वडील म्हणून आम्हाला आमच्या मुलांमध्ये कुठलेही भेदभाव किंवा मतभेद निर्माण करायचे नाही आहेत.
एक मनमोकळेपणाचं आयुष्य त्यांना जगायला द्यायचं आहे. आणि त्यांच्या आयुष्यात येणाऱ्या अर्थात त्यांच्या ज्या कोणी अर्धांगिनी असतील, त्यांच्या त्या सहचारणी असतील, तर त्यांच्यासाठी देखील ती अवेलेबिलिटी माझ्या घरामध्ये असणार आहे. माझ्या मुलांकडून माझ्या येणाऱ्या त्यांच्या बायकांना कसलाही त्रास होणार नाही याची काळजी मी नक्कीच घेईल. बऱ्याचदा एक 80 ते 2000 हा जो कालावधी आहे ना, त्याच्यामध्ये लग्न झालेल्या मुलींना खरं तर आत्ता म्हणतो ना आपण बंधनं, दडपण ह्या गोष्टींचा त्रास झालेला आहे. पण आता त्यापुढचा जो काळ आहे त्यात ह्या गोष्टी नाही होऊ शकणार, कारण की बऱ्याच मुलींचे विचार हे खूप वेगळे आहेत की बाबा मुलं त्यांच्या पायावर उभी राहणं. आत्ताच्या माझ्याबरोबरच्या ज्या मुली आहेत 80 नंतरच्या, 89, 90, फार फार तर 2010पर्यंतच्या ज्या मुली आहेत, म्हणजे लग्न झालेल्या, त्या काळात लग्न झालेल्या, तर त्या मुलींची 100% 2000पासून पुढच्या ज्या मुली आहेत लग्नानंतरच्या, तर त्यांना सगळ्यांची त्यांची मतं हीच आहेत की बाबा मुलं कधी मोठी होऊन त्यांच्या पायावर उभी राहिली की त्यांना त्यांचं आयुष्य जगायला द्यायचं. तर अशाच विचाराच्या मुली आत्ता ह्या सगळ्या घडत आहेत, ज्या आता सध्या संसारात आहेत, ज्या 35, 30, 35, 40 म्हणा, 45, 50 ह्या एजमध्ये ज्या सध्या बायका वावरतात, तर त्या महिलांची हीच मते आहेत की मुलं मोठी होणं, त्यांच्या पायावर उभी राहणं, त्यानंतर त्यांचं आयुष्य त्यांना त्यांच्या मर्जीप्रमाणे जगू देणं, त्यानंतर आपला त्यांच्या आयुष्यामध्ये हस्तक्षेप नसावा, या मताच्या अनेक महिला आहेत. तर मला असं वाटतं की कुठेतरी सासूरवास म्हणतो ना आपण, तर ह्या शब्दाला कुठेतरी स्थिरता येऊ शकते. अर्थात सगळेच बदलतील असं नाही आहे, कारण की आत्ता जे विचार मांडतात ते नंतर असेच राहतील असं सांगू शकत नाही. पण अर्थात मला असं वाटतं की मला माझ्या ह्या विचारांना पुढे सतत नेहमी चालना देत राहायचं आहे की नाही, माझ्या मुलांच्या आयुष्यात येणाऱ्या ह्या ज्या आहेत त्यांच्यापासून जर माझ्या मुलांपासून जर त्यांना त्रास होत असेल तर त्यांच्या पाठीशी मी खंबीरपणे उभी राहील. तर असं व्यक्तिमत्व मला माझ्या घरामध्ये घडवायचं आहे की मुलगा चुकत असेल तर मुलाची कान पकडायला, तिच्यासमोर मुलाची कान पकडायला मला कमीपणा वाटणार नाही. या विचाराची मी एक गृहिणी म्हणून तुम्हाला सांगते. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा आवडला ते मला नक्की सांगा. आणि जर कोणी कोणाच्या कुटुंबामध्ये अशा गोष्टी घडून गेल्या असतील आणि कोणी दुखावलं गेलं असेल तर मी त्याची क्षमा मागते, कारण की मतभेद, भेदभाव खरंच ही कुटुंबाला लागलेली कीड आहे आणि ह्या किडीमुळे एक प्रचंड मनस्ताप, प्रचंड द्वेष, राग नात्यांमध्ये निर्माण होतो. तर हे अनेक कुटुंबामध्ये ह्या गोष्टी होतात, नाही असं नाही आहे. तर ही सत्यता आपण मान्य करायला हवी, स्वीकारायला हवी. मग ते कोणामध्येही होऊ शकतं, दोन भावांमध्ये, मोठा असू छोटा असू, मोठी असू छोटी असू, कोणामध्येही होऊ शकतात. त्याच्यामुळे हा जो व्हिडिओ आहे तो समतोल आहे, दोघांसाठी आहे. पण सगळ्यात महत्त्वाचं यातून आईवडिलांनी काय घ्यायचं तर हे नक्कीच महत्त्वाचं आहे. कारण की ह्याने काय होणार आहे पुढे जाऊन, जेव्हा हे आईवडील जेव्हा थकतात, शांत होतात, तेव्हा मग हे जे दोन भाऊ हे असतात, भाऊ असतात, ते विभक्त होण्याचे चान्सेस जास्त वाढतात आणि त्यानंतर ह्या आईवडिलांचे प्रचंड हाल होतात. मग तुझ्यासाठी त्यांनी वेगळं वागणूक, आमच्यासाठी वेगळी वागणूक, मग तूच त्यांना सांभाळ.
किंवा मग तू कायम वेगळाच राहिला, मग आता तुझंच ते कर्तव्य, तूच त्यांना सांभाळ. मग हे कुठेतरी आईवडिलांचं कुठेतरी खेळणं बनतं. तर असं होऊ देऊ नका. दोन्हीकडे तुम्ही सन्मानाने राहावं असं जर तुम्हाला वाटत असेल तर आईवडिलांनी आत्तापासूनच या गोष्टीची काळजी घ्या की दोघांसाठी सारखं प्रेम, सारखं समभाव या गोष्टीकडे गोष्टी खूप लक्ष द्या. तर पुन्हा अशा एखाद्या विषयावरती आपण नात्यांना घेऊन लवकरच भेटूया. तुम्हाला माझे विचार कसे वाटतात किंवा तुम्हाला एखाद्या विषयावरती बोलावंसं वाटत असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा अशा नवीन विचारांसोबत मी पुन्हा भेटेल. तोपर्यंत धन्यवाद.